माझ्याकडे एक अफेअरची केस आलेली. एका लेडीजने मला सांगितलं, माझ्या नवऱ्याचं अफेअर होतं, तो सापडला, भांडणं झाली, मी डिवोर्सपर्यंत गेले, पण त्याने रडून माफी मागितली, सगळं सांगितलं, आता कधीच असं पुन्हा होणार नाही आणि मी माफ करून टाकलं. पण अजूनही एक गोष्ट तिला आतून खात होती, ती म्हणजे की तो अजूनही मला उत्तर देत नाही की का केलं हे सगळं, का फसवलं त्यानं. यावर त्याचं उत्तर काय असतं, तर तो म्हणतो मी माफी मागितली ना, पुन्हा असं होणार नाही म्हटलंय, मग का पुन्हा विचारतेस? आणि हे ऐकून तिचा पारा पुन्हा चढतो. पण खरं सांगायचं झालं तर भूतकाळ मागे जाऊन आपण बदलू शकत नाही, हो खरं आहे, पण भूतकाळ उघडून दाखवला तर माणूस समजून घेता येतो. कधी कधी जोडीदाराला हवं असतं स्पष्ट उत्तर, का झालं, कसं झालं, तेव्हा तुझ्या मनामध्ये काय चालू होतं. हो, कदाचित तो किंवा ती रागवेल, ओरडेल, अशा वेळी प्रश्न विचारेल, पण तीच तर विश्वासाची सुरुवात असते. तू लपवत नाहीयेस हे तिला जाणवतं, तिचं मनही विचार करायला लागतं, माझ्यात काही कमी होतं का, माझ्यामध्ये काही बदल गरजेचे आहेत का. आणि मग सुरू होतो विश्वासाचा पुनर्निर्माण. जवळीक पुन्हा वाढते. हो, वेळ लागतो, त्रास होतो, पण खरं नातं उभं राहतं. तिला किंवा त्याला उत्तरं हवी असतील तर ती देणं गरजेचं आहे, कारण विश्वास फक्त सॉरी म्हटलं, माफ केलं यावर टिकत नाही, तो प्रामाणिक संवादावर टिकतो. तुमच्या नात्यामध्ये असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, मार्गदर्शनाची गरज असेल तर पेड काउन्सिलिंग कॉलसाठी व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा 8010093939 या क्रमांकावर.